मंडळीनू नमस्कार. मंडळीनू, मिठबाव कातवण तांबळडे गावचा ग्रामदैवत रामेश्वर रवळनाथ गजबादेवी आणि याच रामेश्वराची डाळपस्वारी 350 वर्षानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा नव्यान सुरू होता असा. आणि त्या रामेश्वराचो जो मार्गक्रमण असा त्या वाटेक आम्ही बेंदूक चाललो. बेंदूक म्हणजे आमच्या मालवणी भाषेत साफसफाई करूक चाललो आम्ही असं. आणि ही सगळे आमचे कातवणचे गावकरी बघा, या माळरानावर कसे चालतात, डोंगर परतीत. आता आम्ही चाललो वडात. वडात म्हणजे वडात भयंकर सगळा गचकाट झालेला. गचकाट म्हणजे मोठमोठे झाडी वाढलेली आहेत. ते साफ करूक संतू मामा असा माझ्याबरोबर, परबो असा, पप्पो असा. आमच्या गावातलो सगळो झिलगो हयसर आमच्या बरोबर देवाची वाट बेनू केलेलो असा.
आम्ही होतो पुरे ह्याच्यात, देवळात देवळात.
दाजी गावलो पण हा बघा.
देवळात लय चालू.
ही आमची मुरगाची घाटी आहे, पण आमचो फेस पडलो आताच जायपर्यंत. हो बघा, पुरो सुळा कलमाक मोहर इलो, तो काय बघू नको. हाय गे बाबा रे, सगळं पाले मोहर नाही रे. मुरगाची घाटी हवा संपली एकदाची. मुरगाची घाटी संपली म्हणजे गड जिंकल्यासारखे आमचा. बाबा माझ्या. हा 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 अण्णा, अण्णा हा बोलू हा माझ्या पाठी. हे बघा, बोलू हात दाखवता पण दिसत नाही.
आज बघा केवढा भाग्य, एवढी मंडळी मांगराकडे येऊची.
मांगराकडे येवची ती.
भारतीय असं येतले ते.
हे अन्न असत आमच्या गावा, पुऱ्या गावाचे अन्न ते.
एका एका घेऊ.
हा.
ए अनिल, इकडे बघ.
हे आमच्या गावा, पुऱ्या आमच्या गावाचे संभ ते.
इकडे घे.
हे आमचे संतोष शिंदे असत, त्यांचो जो मांगर असा आणि या मांगरात त्यांचा भाग्य बघा, किती माणूस येईल चाय पीक बघा.
म्हणजे हे बाजू का ते बघ.
आणो आता इलो हा, सगळा काम झाला नाही.
बाबा भाई बाबा पप्पा एक तगडे करपा वाटी मागे.
आणि ह्यो पप्पो असा काम नाही काय आणि तानेलो हा कामाशिवाय.
काय दाखवतोय म्हणजे काय?
हे आमचे आचार्य असत, सलगर चाय बनवत असत. पांडवा, रामा आणि राजगो ह्या तिघांचा तिरकुट ह्या बेकारच आधी हा.
काय दाखवतोय?
व्हिडिओ करतो ह्यो काय होय.
माझं की.
ह्यो माझा वर्ग मित्र असा प्रशांत सावंत. आम्ही एका होतो तेव्हा माझा पोट मोठा होता, आता ह्याचा पोट मोठा बघा, सगळा उलटा झाला या कलियुग ना.
होय, माप नाही येतोच चालू आहे बाबा. हे पदगे.
आमचं उत्कृष्ट आमचे कामगार हे केडी. आणि आज खलाशी होडियेवर तो होईल हा. वाट बेणू किलो रामेश्वरासाठी. तर तातो हा डाव्या हातान बाकी कामा करता, आता लाडू उजव्या हातान खाता.
नाही नाही, काय ना काय केलं मी जवळ आम्ही बाबा गोट्यावडे आमच्या इले.
नाही, कामा डाव्या हातान करता आणि लाडू मात्र उजव्या हातान खाता.
काय आमच्या गोट्यावरून आमच्या हात पडून आमच्या गोट्यावडे आणलं.
खरी ना असं ते आचार्यांचा.
आता सांगले मग अशी आचारी तिरकुट आता आचारी.
ग्रास कटर मारून दमलो.
हे नयन शेठ आमचे.
ग्रास कटर मारून दमलो.
हे कावले. हे दाजी कावले, मॅन फ्रॉम ए पाट्टर, सुखवस्तीला कातवन.
बस हा त्याका हात आणि घाल.
सगळ्यात वरिष्ठ माणूस.
हे पदे पहिले पदगे आबानी आबा एक
म्हणजे माका पण लाडू होया.
पदे देबानी हत पाटी.
म्हणजे लाडू दे माका.
एक लाडू मला काढून ठेवतो.
ती वाट खायची ते सांग.
नाही रे, बंद पडले ह्याची आहे ती.
यायची.
ना.
बाबा चालू करून बघ होता काय.
तुझी ती आम्ही बघू आता तो.
हम्म.
मी बोलू.
अरे नाही, पुरी मार सकाळपासून मारलं, आता माझं हट केलं ना कसं.
आम्ही चालू चालू करून बघलो, ओढून बघलेली म्हटलं कोण टाकून पावलं.
माझी ती.
चतुर्थी खाची रे हे लाडू. ठीक आहे, चतुर्थी कोण खात ना.
अरे, ते बघ, 10-15 ठेवले आणि.
हा? दाजी काय खा तो जातो काय?
जाते वाट बेंदू.
कसे?
देव येऊचो रामेश्वर.
रामेश्वर, वा.
sagar joilाक भेटो.
कोणाक?
sagar joilाक.
हा. चला ए उचला दादा, चल. होय होय, डोंगर परतूया. होय होय, जावे जावे, चला. ए चला, या या मित्रमंडळ, चला या. रुपेश, अरे आपला प्रणय, प्रणय ये, प्रणय ये, प्रणय ये. चला या या मंडळी या.
गडग्यातूनच हाणणार होतं, गडग्यात व्हायचं मशीन मारूची लागते. हो हो.
नको नको, ते होल कशा करू काही मग? हा सगळा करता करत तोच रामेश्वरच हा. रामेश्वर तो करणार. अरे तो देव बघता.
काय करता?
म्हणजे नाही, ग्रुपलाच टाकायची डायरेक्ट.
ह्याच्या सगळं दिसतला रे.
वर चढणार आहे रे.
काय मग खायला जातो आम्ही काय सांगणार तुला?
ही व्हाळी हा, या व्हाळी असून खरं त्याचं माहिती नाही. थोडक्यात तुका माहिती आहे का रे? तू वयस्कर, तूच दिसतोय फक्त. थोडको नाही म्हणता माका माहिती. आपलं बिचारा पाणी फिरून आपलं हैराण झालो हा. माठात नाही करटीभर पाणी <laughs> आणि फिरता हा. पण बिचारान सकाळपासून पाणी फिरवलं ना. हा? तू काय आता गावठी, हे गावठी. एकदा एकदा बोल, एकदा एकदा बोल.
रामेश्वर देवा, कातवन गावा तुझा मी सेवक, तुझ्या चरणाची हास मजला लागली भूक. हर हर महादेव.
दाजी काय करतो? म्हणजे झोपान तोडता लाकुडा, देवाक ठ्यात लागत म्हणून. तसोच ह्यो बघा आमचो अमित जोईल सुद्धा बघा कसो झोपान तोडता. सगळे झोपान तोडणारे ते. ह्यो दादा आमचो बघा, देवासाठी सगळा देवासाठी चालला माझ्या रामेश्वरासाठी. हा, कुठं असं नाही, ठ्यात लागणार हमखास.
पायात जाता.
बघा आमचो अमित बघा कसो. अमित नाव ज्या कोण ओळखत नाही, हे पांडच म्हणतात, पण घंटा वाजवल्यानी बाबा. दादी तोड, दादी तोड. तोडतं कशा दादी, तोडतं कशा? अरे तोडतं कशा?
देव येवतो बाबा.
थ्यात लागत म्हणून.
घेत लागत ना देवा संताना.
ओमकार ए ए कॉम्प्युटर. शाबास अण्णांनू. देवा जागो करा, देवा जागो करा. गाराणा पण चालला ऐसरा. ते चल चल हे, चल आमच्या मशनी अकडी होत. हो, त्यांनी जाऊया आम्ही.
अशी ही देवासाठी चकचकीत वाट बनवून ठेवलेली आहे, जेणेकरून देवाक कसलो त्रास होता कामा नये. आणि आजच्या व्हिडिओत एवढाच बघूया. धन्यवाद. डाळपस्वारीचो पूर्ण व्हिडिओ लवकरच sagar joil चॅनलवर येतलो, बघूक विसरा नको. धन्यवाद.